गुड मॉर्निंग सगळ्यांना. मस्त सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे आणि आता वाजलेले सकाळचे 7. तर आज मला देवघराची पूर्ण डीप क्लिनिंग करायची आहे. खूप जास्त काही घाण झालेलं नाही, पण तरीसुद्धा मला मंगल कलशसुद्धा चेंज करायचं, म्हणजे त्याच्यामधलं नारळ चेंज करायचं आहे, देव स्वच्छ करायचे आहे आणि सगळे तांदूळ वगैरे जे काही असेल ना ते सगळं चेंज करून घ्यायचं आहे. आता नवीन मी याच्यामध्ये तांदूळ वगैरे भरणार आहे आणि जुने जे तांदूळ असेल ना, आपण अन्नपूर्णामध्ये किंवा मग कासं वगैरे ठेवत असेल, कवड्या ठेवत असेल, ते सगळं धान्य जे आहे ना, अन्न म्हणजे तांदूळ जे आहे ते आपण पक्ष्यांना टाकू शकतो किंवा मग गाईला वगैरे टाकू शकतो. तर मला मंगल कलश म्हणजे मी माझ्या मागच्या 2 वर्षापासून मी ठेवत आहे मंगल कलश माझ्या देवघरामध्ये. तर तो बघू शकता तुम्ही, एकदम आता कुजलेला आहे तो. तर अशा प्रकारे जर झाला ना आपला नारळ, तर आपण चेंज करायचा असतो. त्याची वाट बघायची नाही की त्याला जेव्हा आपण कोंब फुटेल किंवा मग उगून येईल तेव्हाच आपण चेंज करायचं, त्याची वाट बघायची नाही. तो आपल्याला पूर्ण चेंज करून घ्यायचा आहे. नवीन नारळ आपण स्थापित करू शकतो नवरात्रीमध्ये. तर त्याचा व्हिडिओसुद्धा मी उद्या टाकणार आहे, तुम्हाला नक्की बघायला विसरू नका तो. मंगल कलशाची स्थापना कशी करायची. तर माझं व्हाईट फर्निचरमध्ये हे देवघर व्हाईट फर्निचरमध्ये असल्यामुळे त्याला वेळोवेळी क्लीन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. तर त्याच्यावरती किचनमध्ये असल्यामुळे असं तेलकट वगैरे जाऊन बसतं, धूळ जाऊन बसते. ते दुरून तर दिसत नाही, पण आपण जेव्हा क्लीन करायला घेऊ ना तेव्हा खूप अशी धूळ राहते, चिकट राहते, तर ते निघत नाही लवकर. तर त्याच्यासाठी मी काय करते, थिनर घेते किंवा मग खूप जर जास्त घाण झालेलं नसेल, 8-15 दिवसातून जेव्हा साफ करते तेव्हा फक्त मी लिक्विड घेते, हँडवॉश लिक्विड, त्याने साफ करते. पण असं जर एखाद्या वेळेस डीप क्लिनिंग करायची असेल तर थिनरने एकदम खूप लवकर निघतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हाईट फर्निचरवरती थिनर लावून बघा. नेल पेंट जो आपण रिमूव्ह करतो ना तो थिनर लावायचा किंवा सेपरेटसुद्धा याचं थिनर येतं, ते सुद्धा आपण लावू शकतो. त्याच्यानंतर खालचं जे आहे ना, खालचं खूप काही जास्त घाण झालेलं नव्हतं, फक्त मी झाडून काढला आणि अशा प्रकारे हँडवॉशनं लिक्विडनं पुसून घेतलेलं आहे आणि एकदम चकाचक असं निघलेलं आहे. तुम्ही बघू शकता, एकदम क्लीन निघलेलं आहे. हँडवॉशनं सुद्धा खूप मस्त निघतं, कुठलेही डाग वगैरे त्याच्यावरती पडत नाही. त्याच्यानंतर देवघर क्लीन करून घेतल्यानंतर देवसुद्धा क्लीन केले आणि देवाचे जे काही भांडे वगैरे असतील ते सुद्धा क्लीन करून घेतलं. मंगल कलश बघू शकता तुम्ही, मस्त स्वच्छ घासून पुसून मी उन्हामध्ये ठेवते, जेणेकरून त्याच्यावरती डाग वगैरे पडू नये. सगळे भांडे घासून मग नंतर स्वच्छ सुती कपड्यांनी पुसून घेते आणि उन्हामध्ये सुकत ठेवते. त्याच्यानंतर तोरण वगैरे सुद्धा मी लटकन जे काही आहे ते देवघराचे सुकून म्हणजे धुवून मस्त सुकायला टाकले होते. त्यानंतर बघू शकता तुम्ही, सगळं झाल्यानंतर क्लिनिंग झाल्यानंतर देवपूजा करायला घेतली. तर आज मिस्टरांनी मस्त इथे फुलं खूप म्हणजे 2-3 प्रकारचे आणले होते, 2-4 प्रकारचे आणलेले आहेत. बघा इथे शेवंती आणि अस्टरचं आहे ते. त्यानंतर गुलाबाची खूप मस्त ताजे ताजे भेटले होते आणि आंब्याची पानंसुद्धा आणले होते मंगल कलशासाठी. तर देवपूजा बघा खूप सुंदर अशी सकाळी सकाळी देवपूजा झालेली आहे. त्यानंतर मी मस्त रांगोळी वगैरे काढली आणि मंगल कलशाची सुद्धा आज स्थापना करून घेतलेली आहे. तर मी हा मंगल कलश आता माझ्या नेहमीसाठी ठेवलेला आहे आपल्या कुलदेवतेच्या नावेनं, तर एक कुलदेवतेची सेवा म्हणून. आणि त्यानंतर आज मी पहिल्यांदा नवरात्रीमध्ये अखंड दिवा लावलेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.